साहिल सय्यद आष्टीचा पैलवान, आपण आता एका सेकंदामध्ये आतमध्ये या. देवानंद पवार बरोबर आपली कुस्ती झाली आहे, आपण आता लगेच या. एपा
चालू केलं मी.
हे वेडा माणूस आज या कुस्ती मैदानाला नाही, याची मोठी खंत आहे. कुस्ती लागते अदम शेख नेकनूर, सिद्धू पठारे जालना अशी कुस्ती लागली आहे.
सोळा मध्ये
मार्केटमध्ये हेअरस्टाईल आता नवीन नवीन आल्या.
लयच उड्या हाणतात त्याला.
ए सैल बाळा, कपडेच काढून ये. चौरे बरोबर कुस्ती जोडली तुझी.
मार्केटमध्ये कटिंगच्या सध्या स्टाईल आल्या. वन टू साइड
होता किरण नराळे पैलवानचा जोडीदार भागवत चव्हाण पहिला पुकार. भागवत चव्हाण आलाय का? परभणीचा पैलवान भागवत चव्हाण. हो, धमाल महाराज चॅम्पियन शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवराष्ट्रांचा पट्टा अभिषेक नराळे पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. किरण नराळे पैलवानचा जोडीदार भागवत चव्हाण पहिला पुकार.
पोस्टर वरचे सगळ्या पैलवानला पुकार दिलाय. पैलवान कपडे काढून आखाड्यामध्ये चला.
बघायसारखी कोणाची? ते पलीकडची असली कुस्ती म्हणतोस. वारच आहे नुसतं.
हो, घर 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 नितीन देवगुडे पैलवाननं कब्जा मजबूत केलाय.
तुम्हाला
पहिल आपले वस्ताद
यादव साहेब बोलवतायत, कोरडेवाडीचे यादव साहेब.
वस्ताद थोडं फिरता राहा की कॅमेरात.
बाबू अण्णा, कोरडेवाडीचे यादव साहेब तुम्हाला बोलवताय.
पाण्याची बाटली कुठे ठेवलीस? काय माणूस आहे.
त्यांच्याकडे फार मोठी जबाबदारी असते कुस्ती मैदानची. यादव साहेब पलीकडे हात करा यादव साहेब तिकडं.
अक्षय भैरवाल आलेले, ही कुस्ती जोडून घ्याव.
पांडुरंग कावळे आलेला.
सतीश घोंबरे आलेला आहे. आखाड्यात अजून एक कुस्ती घेतली तर बरं होईल. हो, आजम पैलवान
पैसे कमी पण काटा कसं हेच मैदान आहे. हा, दरवर्षी तेवढंच असतं, त्याच क्वालिटीच असते.
आखाड्यावरती मोठ्या तडपेनं लढतोय. विमान आखाड्यावरती आलेला आहे.
एक नंबर एक वर्ष होतंय आणि एक वर्ष खराब होतंय.
कोणच्या पोराकडून लागलं
त्या आजम शेख सोबत नाही त्याचा तानाजी
खेळतय ते?
हा,
जरा बारीक होता थोडा लागला. ब्याऐंशी त्र्याऐंशी किलो असेल तेव्हा तानाजी उंची
अतिशय तगडी कुस्ती आखाड्यावरती लागते. किरण नरळे पैलवान हात वरती करा. पालीचा पैलवान भागवत चव्हाण किती पुकार द्यायला पाहिजे होते तुम्हाला? वीस दिले तर चालतंय का?
नार्या
अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे.
ओकेच.
पुण्यावरून पोर आली पण परभणीची पोरं लवकर येत नाही. सर्व कुस्त्या जोडणाऱ्या पंचाला विनंती आहे, बाबांना सांगतात कुस्त्या जोडायचा कार्यक्रम थांबवा. आता इथून पुढे एकही कुस्ती जोडली जाणार नाही, नोंद घ्या. ज्या पोस्टरचा कार्यक्रम आहे तेवढाच होईल.
अरे पोपटा चला मला कुस्ती बघायची सध्या. मला वाटलं तुमचं लय आज. ए पोपट्या, त्याच्याबरोबर पोपट्या आला सांगा चल पैसे मागतो.
हो किरीपट किरण नरवणे निकाल. बडे बडे बडे
ए पोपट्या
बडो खरे पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये निकालावरती कुस्ती. हा अरे पैलवान आणि परभणीचा ना तेलगावचा पैलवान अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली कुस्तीला प्रारंभ करा.
तेलगाव का म्हणून सांगताय भोगरवाडी सांगा.
तेलगावचा पोरगा आणि गणेश आवारे पाटोद्याचा पैलवान अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. अक्षय भैरवाल पैलवान पालीचा पैलवान आणि सतीश घुमरे पैलवान परभणीचा. अतिशय बघण्यासारखी प्रेक्षणीय कुस्ती अजून एक आखाड्यावरती लागलेली नोंद घ्या.
खाली बसून घ्या. निलेश जाधव आलेला कुर्डवाडीचा पैलवान, ज्ञानेश्वर साळुंके, प्रदीप कदम पैलवान, निलेश बरोबर लढणारा प्रदीप कदम. आखाड्यावरती चल प्रदीप, आता लगेच कुस्ती लागेल. प्रदीप कदम पैलवान, आशुतोष गायकवाड कुर्डवाडीचा आलाय का? हात वरती करा. हो, आणि प्रदीप कदम, चला अशी कुस्ती लागेल.
हवाले करून आले. बंट्या, अरे पूर्ण येडा मार ना जरा. पे- हात हाती फिरीव, हाती फिरीव, पूर्ण येडा मार, पूर्ण येडा मार, पळत पळत म्हण. ए येडा पळ्या ह्या यायला.
हो, तेलगावचा पैलवान हापती डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार विजय झालेला नोंद घ्या.
नाही वळ करत असतो का नाही? पडत नाही लवकर खाली. तसा काप जातो तरुण आणायचं म्हणलं.
ए पैलवान, ए दोघं बी थांबा तुम्ही. तुम्हाला पंच कोण आहे? कुठे आहेत, कुठे आहेत पंच? कशी कुस्तीचा रिझल्ट कसा लागणार आहे? बाबांना बाबांना ती कुस्ती घ्या, दोन्ही पोर हातात घ्या. ए बाळांनो, अगोदर नाव सांग की.
कुर्डवाडी.
देवराज जाधव जालन्याचा, नारायण चौरे जामखेडचा, अशी कुस्ती चालू झाली आणि संपले संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार
ए झाली भाऊ ना बघा कुठं बघा तू.
पलीकडचे पंच बाबांना पलीकडे जावा जरा थोडं पलीकडच्या साईडला. कुस्तीचा निर्णय सांगायला आलेत बघा. हे बाबा सोड सोड.
ए कुस्ती झाली ती.
आणि
डोळे झाकायचे असले तर बाबा हे खाली बसा.
कोण काही पण म्हण बरं का, पण लांब का हातपायवाल्याच त्याचं आपले हातपाय लांब की नाही तरी
हा कुठं गंडकी
गंडके लांब की हातपाय नाही. तुम्ही कुठं हा लांब आहे?
पोर आहे की लांबडा.
कुठं लांब आहे? कुठं लांब आहे?
परत समोरासमोर खरी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे.
मग ते नारायण खेळतोय ते ते पलीकडचं नारायण खेळतोय ते.
अतिशय तगडी कुस्ती. लुमान शेख पैलवान हात वरती करा, नेकनूरचा पैलवान आणि रामराजे दर्पे पैलवान गंगाळेश तालमीला सराव करतो. अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती लागलेले बघण्यासारखी प्रेक्षकाच्या डोळ्याचं पारणं फिटणाऱ्या कुस्तीला अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली नोंद घ्या.
बया.
ती परत पोर बघ हसायला लागले आता.
अरे भया बापू बस बस बापू अजून कुस्ती लावतो तुझी. नेमकी बळत नाही तर येण लागायला
लय लागलेला का या मैदानात पोरायला?
दोन चार लय खट कुस्ती काय घालेला
हा खट कुस्ती भाऊ, लूज कुस्तीच नाही.
लूच कुस्तीच नाही दिली कोणासोबत. पोपट्या चल केला का बघ तुझ्या ह्यानं बघ उचलला हर वाघच. नागपट्टी नागपट्टी.
विमान पैलवान उजव्या पायाला निक्या, दोन्ही पायाला निक्या परिधान केला.
हा
पोरात चार कुस्ती खेळायचं.
इमरुन शेख वस्तादचा पठ्ठा चमत्कार केला त्या दिवशी. अनेक दोन तीन चांगल्या कुस्त्या करून प्रेक्षकाची वाहवा मिळवली. तर रामराजे दर्पे पैलवान गंगावेस तालमीला सराव करतोय.
शाबास.
विश्वदादा हरगुल वस्तांचा पट्टा घोट्यातून एकेरी पट घालला होता, तो हल्ला धुडकावून लावलेला आहे. अतिशय चांगली कुस्ती, दोन्ही पोरं कष्टाळू कुस्ती मेहनत करणारे अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. त्या कुस्तीचा रिझल्ट लागणं गरजेचं आहे. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता कुस्ती मैदानाला लाभलेली आहे. खऱ्या अर्थानं फिरंगाई देवीची यात्रा शानूसाहेब देवाच्या उर्साच्या निमित्तानं भव्य दिव्य असं कुस्तीचं जंगी मैदानी समोरून एकेरी पट घालला, तो हल्ला धुडकावतो लुमान पैलवान. घर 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 हो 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 रामराजे सोड, कब्जा दिला जाईल. सोड जरा कुस्तीमध्ये घ्या. रामराजे सोड, कुस्ती अलीकडे घ्या. हा ठीक आहे, कुस्ती चालू द्या.
ए नार्या, ए पाया लागन बाबा तिकडे सोड.
हे पहा, सुहास गोडगे पैलवान आज आजच्या मैदानाला नंबर एक ला लढणार आहे.
वड हात माग.
सुहास गोडगे आपण आखाड्यावरती येऊन जनता जनार्दनाला दर्शन द्यायचं आहे. राम कांबळे पैलवान सुहासला लावून द्या आखाड्यावरती.
पोपट
भैरवनाथ जोगी पैलवान परभणीचा पोरगा, आपण आखाड्यावरती येऊन जनता जनार्दनाला दर्शन द्यायचं आहे.
पोपट्या गाजलोट मारीन गाजलोट गाजलोटला हशीबाना.
भैरवनाथ जोगी पैलवान, सुहास गोडगे पैलवान, दोन्ही पैलवानला विनंती, आजच्या मैदानाला एक नंबर साठी लढणारे दोन्ही पैलवान आखाड्यावरती यायचं आणि जनता जनार्दन दर्शन द्यायचं. नोंद घ्या. निलेश जाधव पैलवान कुर्डोडीचा हात वरती करा आणि प्रदीप कदम पैलवान मांडवखीचा अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली नोंद घ्या. सुहास गोडगे अख्ख प्रेक्षक नंबर एकच्या कुस्तीची प्रतीक्षा करताय,
हात लांबडे नाही का?
आपण
पण तुम्ही आखाड्यावरती येऊन जनता जनार्दनाला दर्शन देऊन जायचंय. गावकरी मंडळी आपल्याला बोलवतात.
बाळासाहेबाचा बी लांब
विनंती आपल्याला आणि भैरवनाथ जोगी पैलवान परभणीचा पोरगा, आपण देखील आखाड्यावरती येऊन प्रेक्षकांना अभिवादन करून जायचं. विनंती आपणाला दोन्ही पैलवानाला, नंबर एकला लढणारे दोन्ही पैलवान.
त्याचे पार गुडघ्यात हात येले ना वर पलीकडल्याचे.
हा
रामराजे पैलवाननं कब्जा मजबूत केला. झोळी बांधण्याचा प्रयत्न होता, तो हल्ला धुडकवला. गर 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 घनचक्कर चालू झाले तिकडं. हो, नुमान खऱ्या अर्थानं कष्टाळे पोरग या भागात रोज बघतोय त्या पोराला. इमरू रस्त्याचा पट्टा आणि किल्ली तोडून उठून गेलेला आहे. गंगावरच्या पोराला समोर लढतोय. खऱ्या अर्थानं त्याचं देखील कौतुक आहे. निलेश जाधव कुस्ती करा, प्रदीप कदम कुस्ती करा. चार तगड्या कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. कपडे काढून आलेले बाजूला सरकून पलीकडच्या साईडला बसा आणि आखाड्यावरती हो हलगेवाले, दोन हलगेवाले होता, हलगेवाले चला लगेच आहे तिथं. शबास जाग शबास. एक राऊंड मारण्यात येईल. कुस्ती मैदानावरती सुहास घोडगे पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. शबास,
हॅलो
शबास.
भारत मामा, हो हो. ए पहा, मैदान मध्ये आलेला पैलवान सुहास गोडगे जरा पुढे यावं, थोडं थोडं पुढे या जरा मध्ये. महाराष्ट्र केसरीच्या हलकेवाले थांबकी जरा पाच मिनिटं. त्या पैलवानाची ओळख पटवून देतो गावाल्याला. हा सुहास गोडगे गेले कित्येक वर्ष झाला महाराष्ट्र केसरीसाठी लढणारा पैलवान सुहास गोडगे नंबर एक ला लढतोय. काका पवार तालमीचा पैलवान हा सुहास गोडगे आखाड्यात आलेला आहे. याच्यावर लढणारा पैलवान भैरनाथ जोगी परभणीचा पैलवान, आपण या आखाड्यात येऊन जावा. जनता जनार्दनाचा आशीर्वाद घेण्यासाठी महाराष्ट्रातले दिग्गज पैलवान आज खऱ्या अर्थाने या मैदानामध्ये बोलवलेले आहे. अनेक गदेचा मालक तो सुहास गोडगे. अशी रत्नपारखे पैलवान तयार केले काकासाहेब पवारांनी.
पैलवान जनता जनार्दन दर्शन देऊन गेलेला आहे. भैरवनाथ जोगी आपण देखील चला आखाड्यावरती. भैरवनाथ जोगी आज एक नंबरसाठी सुहास घोडगे बरोबर लढणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नुमान शेख पैलवान, टाळ्या करा की त्या पोरासाठी एकदा जोरदार. शिवधडीचं पोरग नेकनूरचं आणि चांगल्या पैलवानला आसमान दाखवलंय. इम्रान शेख वस्तादचा पठ्ठा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. बाबू इकडे एक नंबरला लढणारा पोरगा हलगेवाले चला, हलगेवाले चला. आला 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 भैरवनाथ जोगी. दिसण्यावर जाऊच नका, कपडे काढल्यावर बघा धरलं की पळतय. एक आगावा हो हलगीवाले चला, शाबास.
खालून हात धर ना.
भैरवनाथ जोगी पैलवान आजच्या मैदानामध्ये नंबर एक मध्ये लढणारा पैलवान. शाबास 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 शाबास.
एपा आदिनाथ सोनवणे चौसाळा एक दानशूर व्यक्तिमत्व यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा दोघांना पाचशे रुपयाचे बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद सोनवणे मामा, तुमचे आम्ही मनापासून आभारी आहोत. आमची उतरत चाललेली बॅटरी तुम्ही चार्जिंग केलेली आहे, तुमचे मनापासून आभारी आहोत.
बापूसाहेब कानवडे आनंदाचे वाणीचं कौतुक करू. बापूसाहेबांनी देखील दोघा दोन्ही कुस्ती विभागाला शंभर शंभर रुपयाचा बक्षीस दिले, मनापासून धन्यवाद.
अरे
आखाड्यामध्ये चला साई.
हो बाप्पा, भैरवनाथ जोगी हात वरती करे बाबा. भैरवनाथ एक नंबर टाळ्या करायच्या पोरासाठी जोरदार.
चलता बैल आहे म्हणून मी बी हात दिलाय, बंद पडलेला असता नसता दिला.
आज आवर्जून उपस्थित आहे बाळापूरच्या मातीमध्ये नंबर एकला बनणारा पोरगा भैरवनाथ जोगी पैलवान परभणीचा.
आणि आज गाठ पडली आहे सुहास गोडगे बरोबर. कोण कोणाला थकवतंय ते भगवानी.
काय होईल
जड पडून जरा देव
माजलगावचे ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी I साहेब भास्कर कांबळे साहेब, आपणाला विनंती आहे, खाकी वर्दीतली देव माणसं भास्कर कांबळे साहेब आपण स्टेजवर तिकडे यायचं, आपला सन्मान संपन्न होईल, नोंद घ्या.
अय याला कॅमेरा पुढे येतोय ना तू. बघ पाहून धर.
एपा कुस्ती लागते बाळासाहेब चौरे आणि साहिल सय्यद अशी कुस्ती लागते. कुस्ती लावून घ्या. यादव साहेब यादव साहेब कोरडेवाडीचे यांचा सन्मान गावकऱ्याच्या वतीने आखाड्यामध्ये संपन्न होतोय.
जीवन भाऊ गालपडे यांच्या शुभास्ते यांचा सन्मान आखाड्यावरती होतोय. अतिशय तगडी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे
एक शूटिंग घेतो बा पुढे जाऊन
एपा कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुनीलजी वाघमारे साहेब यांचा सन्मान आखाड्यामध्ये संपन्न होतोय.
नुसत्या कुस्तीची की.
आदिनाथ सोनवणे यांच्या शुभास्ते होणार आहे.
आणि तगडी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटणार आहे. तगडी कुस्ती, त्या कुस्तीला पंच म्हणून आखाड्यावरती त्या कुस्तीला पंच म्हणून नेमणूक करा.
आदिनाथ भाऊ सोनवणे, welcome welcome. Adinath भाऊंचा सन्मान आखाड्यावरती होतोय आणि भास्कर भाऊ पी एस I Bhaskar भाऊ कांबळे यांचा देखील सन्मान आखाड्यावरती होतो. ती कुस्ती बराच वेळ झाली सोडवलं तरी चालत पलीकडची, पण ह्या कुस्तीला पंच बाबांना इतकी चांगली कुस्ती मैदानात तुम्ही बाहेर थांबू नका बरं. लय चांगली कुस्ती आहे. कोणतरी पंच थांबा समोरच्या कुस्तीला, बाळासाहेब चौरे पैलवानच्या साहिलच्या कुस्तीला पंच म्हणून कोणतरी तिथं थांबा. मंथन झाले घुसळ आणि मोहन पवार असतात त्या कुस्तीला पंच आहे. अतिशय तगडी कुस्ती, उजव्या पायाला निक्या परिधान केलेला बाळासाहेब चौरे पैलवान जामखेलला सराव करतोय. आणि ज्याचा मगाशी उल्लेख केला साहिल सय्यद पैलवान आष्टीचा पोरगा, दोन हजार पाच सालची गदा महाराज केसरीची गदा ज्यांनी खांद्यावरती घेतली असे सईद चौसष्टचा पट्टा आखाड्यावरती लढतोय.